पिंपानेर गोमांस तस्करीचा पर्दाफाश तब्बल पंधराशे किलो गोमास जप्त दोघांना अटक पिंपानेर पोलिसांनी काल रात्री केलेल्या कारवाईत गोमांस तस्करीचा मोठा प्रकार उघडकीस आणला आहे एका पिकअप वाहनातून तब्बल पंधराशे किलो गोमांस जप्त करण्यात आले असून या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे जप्त केलेल्या गोमासाची अंदाजे किंमत दोन रुपये इतकी आहे पिंपानेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या पथकाने गस्त करत असताना त्यांनी रंगाच्या महिंद्रा पिकअप गाडीला थांबवले चौकशी केली असता चालकाने सय्यद आणि किन्नाने मोहम्मद असद शेख अशी आपली ओळख सांगितली मात्र गाडीतील मालाबाबत त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नाहीत पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ यांनी गाडीची तपासणी केली असता गाडीच्या खालच्या बाजूला गोणीमध्ये जनावरांचे मास भरलेले आढळले पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश हेमाडे यांनी तपासणी केल्यानंतर ते गोमास असल्याचं निष्पन्न झाले या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पी संदीप संसारे या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे एमटीव्ही न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे धुळे नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे पिंपळनेर पोलीस स्टेशन काल रात्री आम्हाला विभागीय गस्त होती त्या गस्त दरम्यान आम्ही पेट्रोलिंग करत असताना एक गाडी पिकअप संशयास्पद वाटल्याने तिला थांबवून विचारपूस केली त्यात चालकाचं चा म्हणणं होतं की त्यात कचरा भरलेला आहे कचरा चालला होता दोंडाईच्या वरून मुंबईला थोडं संशयास्पद उत्तर वाटल्याने गाडी आम्ही चेक केली गाडी चेक केल्यानंतर त्याच्यात आम्हाला जनावरांचा सारखा वास आला चेक केलं तो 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 ला तर तो जनावरांचा मास निघला तर त्या बद्दल आम्हाला प्रॉपर माहिती मिळत नव्हती म्हणून गाडी पोलीस स्टेशनला लावली व वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत त्या चाच नमुने घेण्यात आले व ड्रायव्हर यांच्याकडं चांगली चौकशी केल्यानंतर कळाले की तो जो मास आहे यावरून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहोत व आरोपींवर योग्य ती कारवाई करीत आहोत नमस्कार